वास्तुतज्ञ Anand Pimpalkar धर्मशास्त्रीय शंका समाधानमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागील काही भागांपासून आपण टिळा लावण्याचं महत्त्व पाहत आलेलो आहोत. ज्या मंडळींचा विवाह जमत नसेल अशा मंडळींनी जेव्हा कुठे लग्नाला जाल त्यावेळेस त्या ठिकाणी जर जी हळद लावलेली असते मुलाला, मुलीला, वधूवरांना ती आणावी किंवा ज्या लग्नात टाकलेल्या अक्षदा असतात त्या पण आणाव्यात आणि त्या अक्षदा बारीक कराव्यात आणि त्या हळदीत मिसळून ज्यांचा विवाह होत नाही अशा मंडळींनी रोज कपाळी ओल्या पाण्यामध्ये जरूर लावाव्यात, लवकर लग्न जमेल असा अनुभव येईल. याशिवाय अष्टगंध आपल्या कपाळी लावताना शांताकारम भुजगशयनम हा मंत्र जर म्हटलात तर त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. उदासी नैराश्य दूर होण्यासाठी, मनामध्ये उत्साह निर्माण होण्यासाठी, डोकेदुखी कमी होण्यासाठी ओल्या हळदीचा टिळा कपाळी लावावा, त्यामुळे त्वचा शुद्धी होते. आपण आपल्या काळ्या मातीचा टिळा म्हणजे तुळशीच्या मातीचा टिळा लावला तर आरोग्याचे उत्तम लाभ होतात. आपल्याला जर टिळा लावला हे दुसऱ्याला दिसू नये अशी इच्छा असेल तर यासाठी शास्त्रामध्ये सांगितलंय की आपण पाण्याचा टिळा किंवा दुधाचा टिळा कपाळाला लावू शकतो, पण शक्यतो टिळा लावायला लाज कसली वाटायला पाहिजे आणि म्हणून शक्यतो दिसेल असाच टिळा लावावा. यामुळं समोरच्याची नजर आपल्या टिळ्याकडे जाते आणि जर तुम्हाला नजर लागणार असेल तर ती दूर होण्यासाठी सुद्धा या टिळ्याची मदत होते. पुरुषांनी टिळा लावावा तर स्त्रियांनी कपाळी हळदी कुंकू लावावा. स्त्रिया आपल्या कपाळी भस्मचंदनही लावू शकतात, परंतु आपल्या महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये फक्त भस्म आणि फक्त चंदन स्त्रिया कपाळी लावत नाहीत. जर त्यांना तसं लावायचं असेल तर कंपल्सरी हळदी कुंकू कपाळी असायलाच हवं असा नियम आहे. आपल्या कपाळाची त्वचा सेन्सिटिव्ह असते, त्यामुळं त्यावरती लावलेली ही गंध आपल्या शरीरामध्ये मिसळली जातात आणि त्याचे अतिशय चांगले उत्तम परिणाम आपल्याला मिळतात. यासाठी ही जी तत्त्व वापरतोय ती ओरिजिनल असायला हवीत, केमिकलाइज नसावीत. अशा प्रकारच्या ह्या ओरिजिनल वस्तू जर तुम्हाला हव्या असतील तर त्या तुम्हाला माझ्याकडे देखील मिळतील. आपण बघतो की जसं डोकं दुखायला लावल्यावर आपण कपाळाला बाम लावतो आणि आपलं डोकं थांबतं, त्याच पद्धतीने अशा प्रकारचे गंध लावल्यानं आपल्या मनाला जी सात्विक आनंद आणि शांतता लाभते ती जोपर्यंत तुम्ही गंध लावणार नाही तोपर्यंत कळणार नाही. ही आणि अशा प्रकारची माहिती आपल्याला हवी असेल तर माझं धर्मशास्त्रीय शंका समाधान 230 रुपये मूल्याचं पुस्तक, ज्याच्यात 256 पानं आहेत, यामध्ये आपल्याला सविस्तर माहिती वाचायला मिळेल. हवे असल्यास खालच्या क्रमांकावर संपर्क साधावा. आपल्याला अजूनही धर्मशास्त्रीय प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर ती मी पुढच्या भागात देण्याचा प्रयत्न करणार आहे. तूर्तास इथेच थांबूयात.